नमस्कार मित्रांनो, अ, जय शिवराय. आज आम्ही इथं माहूरगडावर आलो होतो. हे दत्त मंदिर आहे. तीन टेकड्यावर वेगवेगळ्या प्रकारचे तीन दैवत आहेत. मुख्य रेणुकामाता हिचं मंदिर दुसऱ्या टेकडीवर आहे. बाजूलाच अ, अनुसया मातेचं एका डोंगरावर मंदिर आहे आणि हे आहे अ, दत्त मंदिर. हा प्रवास करत असताना मला ज्या विशेष आजीबाई भेटल्यात, यांची अ, यांचं हे कशा भटकंती करतात हे ऐकण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. आज आम्हाला सकाळी माहूरमध्ये अ, वर टेकडीवर येत असताना, देवीकडे येत असताना ही एक खरोखर अ, मानवी रूपातली दुसरी देवीच भेटली. अतिशय कष्टप्रद अशा प्रकारचं त्यांचं आयुष्य आहे आणि तरीसुद्धा त्या या अ, भक्ती मार्गावर आहेत. पलीकडे ज्या बसलेल्या अ, अकिलाबेन सय्यद आहेत, अ, ह्यासुद्धा अकिला सय्यद शेख ना, हां सय्यद, अ, यांचे मालकसुद्धा स्वतः कीर्तनकार आहेत. पंढरपूरचे त्यांनीसुद्धा पाच वेळा वारी केलेली आहे. आणि ही आजीबाई तर इतकी भटकंती करते की म्हणजे विचारताच सोय नाही. आपण प्रत्यक्ष आजीबाईलाच अ, त्यांचा आ- जीवन प्रवास आपण विचारणार आहोत. आजीबाई तुमच्यासोबत बोलणार आहेत. हा माझा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहाल अशी विनंती करतो. बोला आजीबाई, तुमचं नाव सांगा.
बदामबाई मनोहर गोसावी, राहणार करंजी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तुम्ही कोणते कोणते देव केले आतापर्यंत?
आम्ही काशी केलेली आहे, नर्मदा परिक्रम केली, मथुरा, गोकुळ, गोवर्धन पर्वत.
आता सध्या तुम्ही किती दिवसापासून फिरतात?
आणि आम्ही सध्या आता आठ दिवस झाले.
बर.
आम्ही पंढरपूर केले, तिथून नाही तर लगेच अं, त्र्यंबक केले, अं, आळंदी, पंढरपूर आणि माहूरगड,
त्र्यंबक, आळंदी,
बर. आणि सगळं एस टीनं फिर आणि सगळं तुम्ही एस टीनं फिरता.
अं, कोल्हापूर केला. तिथून आम्ही आता तेवढं पण एसटीनं प्रवास केला आहे.
तुळजापूर.
तुळजापूर.
आणि ह्या वयामध्ये तुम्हाला थकवा वगैरे येत नाही का?
काहीच नाही, काहीच नाही. देव देव करण्यावाला आहे, आपण नाही.
बर. आणि हे अभंग वगैरे तुम्ही लिहिता ना?
आम्ही लिहितो.
हा, तुम्ही किती शिकलेला आहे आता?
सातवी शिकेले.
आता वणीला जायचं आम्हाला.
आता वणीला जायचंय.
बर.
जणी संगे दौडी तो हरी तो वनमाळी, गाणे गाऊन कांडी तो साडी, गाणे गाऊन कांडी तो साडी, गाणे गाऊन कांडी तो साडी. जनी संगे दळी तो हरी तो वनमाळी, गाणे गाऊन कांडी तो साडी, गाणे गाऊन कांडी तो साडी, गाणे गाऊन कांडी तो साडी. संत सकू संगे बहुरूपी नटला, घागर घेऊन पाण्याशी गेला, लेऊन साडी चोळी तो वनमाळी, गाणे गाऊन कांडी तो साडी, गाणे गाऊन कांडी तो साडी, गाणे गाऊन कांडी तो साडी.
आजी, हे तुम्ही स्वतः अक्षरात लिहिलं आहे?
जाणे सा हा.
तुमचं अक्षर पण खूप सुंदर आहे.
हा, सातवी शिकले.
किती शिकलेले तुम्ही? बरं, आणि मग काय असं पुढं शिक्षण वगैरे केलं नाही, नोकरी नाही केली? त्या काळात तुम्हाला लागली असती.
नाही. हा, पण नाही केले.
असं ना. आता कुटुंबामध्ये कोण कोण आहे तुमच्या?
गोकुळामध्ये खेळ खेळे हारी, त्याने बोलाविल्या गवळाच्या नारी, बोलावली चंद्रवळी तो वनमाळी, गाणे गाऊन कांडी तो साळी, गाणे गाऊन कांडी तो साळी, गाणे गाऊन कांडी तो साळी, जने संगे दळी तो हारी तो वनमाळी, गाणे गाऊन कांडी तो साळी, गाणे गाऊन कांडी तो साळी.
बरेचसे अभंग वगैरे.
सौत्या माळाची काढून बाजे, भाजी काढून देव बांधी त्या जोडे, जनी लोळे चरणावरी तो वनमाळी, गाणे गाऊन कांडी तो साळी, गाणे गाऊन कांडी तो साळी, गाणे गाऊन कांडी तो साळी. ओम नमः शिवाय.
आपल्यासोबत ज्या दुसऱ्या आमच्या भगिनी आलेल्या आहेत, अखिला दिदी, ह्या पण पंढरपूरची वारी वगैरे करतात, त्या त्यांचा अनुभव सांगतील. आता ठेवायला बोला.
आमचा अनुभव काही नाही, थोडं असं देवदर्शन करायचे, थोडंसं मन मोकळं होतंय. कायम घरात राहून राहून कंटाळा येतो, म्हणून थोडंसं फिरायचं, बाकी काही नाही.
पंढरपूरची वारी तुम्ही किती वेळा केली?
पाच वेळेस केलेली.
अच्छा. आणि असं पण एस टीमध्ये तुम्ही सारखी पण करता?
हो, सारखं असं सुट्ट्यांमध्ये हिंडतोच थोडंफार.
बरं,
आणि मिस्टर कीर्तन करताय.
काय नाव आहे त्यांचं?
जलाल महाराज सय्यद.
नमस्कार मित्रांनो, ह्या जलाल महाराज सय्यद यांच्या धर्मपत्नी आहेत अखिला दिदी, आणि ह्या आमच्या आजीबाई नवीन आमची ओळख झाली. तर त्या या कौतुक याच्यासाठी की एस टीमध्ये तरणी ताटी मंडळीसुद्धा फिरायला घाबरतात, महामंडळामध्ये प्रचंड गर्दी असते, तर ह्या गर्दी असतानासुद्धा एस टीमध्ये पूर्ण प्रवास बसमध्ये करतात, रात्रभर प्रवास, सकाळी कुठेतरी एखाद्या धर्मशाळेमध्ये आंघोळ स्नान उरकायचं आणि परत जवळचंच एखादं मंदिर करायचं. बरं, त्या इतक्या चौकस आहेत की प्रत्येक गोष्ट विचारत विचारत आणि एक ना एक छोटंसं जरी मंदिर असेल तर ते सगळे मंदिरं बघत बघत दर्शन घेत घेत परत खाली जातात. आणि ही खरोखरच कौतुकाची कमालीची गोष्ट आहे. आणि प्रत्येक ठिकाणचा प्रवास हा त्या ॲटोनी करतात. म्हणजे मुख्य ठिकाणी बसनं आल्याच्यानंतर तिथं ज्या वेळेला उतरतात तिथून मग ते जवळचाच एखादा असा खाजगी ॲटो करतात आणि ह्या तिघीच सातत्याने फिरत असतात. तर खरंच यांच्या धाडसाला आणि ज्या महिला म्हणजे सातत्याने घरीच बसतात किंवा आमचं कुटुंब सोबत पाहिजे, मग मी कोणासोबत जाऊ, असे जे काही प्रश्न त्यांच्या मनात तयार होते तर त्या प्रश्नाला उत्तरं ह्या तिघी मातेच्या भटकंतीमध्ये आहेत की आपण सातकं स्वतःला फार सुरक्षित समजतो आणि कुठंतरी एखाद्या एक चाकुरी ठरवतो, एक चौकट, आणि त्या चौकटीमध्येच स्वतःला बांधून ठेवतो. त्याच्यामुळं बाकीचा काही प्रवास होत नाही. त्या मानाने ह्या तिघी खरोखर ग्रेट आहेत. म्हणजे देवाच्या मार्गावर त्या लागलेल्या आहेत, सातत्याने भटकंती करतात आणि एकट्या दुकट्या फिरतात, कोणाची मदत लागत नाही, काही नाही. सगळा प्रवास एस टीनं आणि जिथं कुठं उतरल्या त्या ठिकाणचा प्रवास हा ॲटोनं, अशा पद्धतीनं त्यांचा सगळा प्रवास आहे. त्यांना एक दीर्घ आयुष्य लाभावं आणि त्यांची अशी खूप भटकंती व्हावं. हे आमच्या आजी तर अशात नेहमी चिरतरुण राहावं. कुठं पण एखाद्या म्हणजे आम्ही जिथं कुठं भटकंती करू तिथं भेटाव्यात. आणि त्यांनी आम्हाला शब्द पण दिला की त्या एक जानेवारीला आमच्यासोबत कळसुबाईला येणार आहेत. आमच्या आमच्या कळसुबाईच्या मोहिमेमध्ये त्यांचं स्वागत. सर्वांना दीपावलीच्या परत एकदा शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय.